मुंबई ईशान्य मतदारसंघाचे खासदार संजय दिना पाटील यांनी नुकतंच मशरूम गणपतीचं सहकुटुंब दर्शन घेतलं. यावेळी भाविकांची उपस्थिती होती.
ईशान्य मुंबईचे खासदार संजय दिना पाटील हे देवदर्शनासाठी सोलापूर दौऱ्यावर आले असता तळेहिप्परगा येथील मशरूम गणपती मंदिरात दर्शनासाठी परिवारासह आले असता त्यांच्या हस्ते श्रींची आरती आणि पूजा करण्यात आली. यावेळी पल्लवी संजय पाटील, कुमारी सखी संजय पाटील याही उपस्थित होत्या. भक्तमंडळाच्या वतीनं मंदिराचे पुजारी संजय पतंगे, धनंजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रींची प्रतिमा, शाल, हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खासदारांनी श्री गणेशाच्या दर्शनानं मनाला शांती मिळते आणि काम करण्यास प्रोत्साहन मिळतं, तसंच मंदिराची पाहणी त्यांनी यावेळी केली. मंदिरातील सुविधा पाहून त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी मशरूम गणपती भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबूराव शेतोळे, कुमार सुरवसे, समर्थ बमगुंडे, हिरा बावरी, शरद सुरवसे, बापू जगताप, वीरेंद्र महाजन, प्रवीण ढाणे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींची उपस्थिती होती.